नमस्कार मित्रांनो भावांनो बहिणींनो सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आता इकडे बघा अनुबी आले बापू मांडी बसलाय म्हणून बघितला कशी गडबड आहे.
आणि
लय बारकीच असते ती पण लय चॅप्टर असते ती असली बारकी छोटीशी. लय कळत असले छोटेच नाही.
बापू इकडे माझ्याकडे आय माझ्या पायाव
बसू दे बसू बसा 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 बसा.
बापू ये माझ्या मांडू माझ्या माझ्या मांडू बस ये.
मांडीव बसायचं आहे. बापूच्या मांडीव बसली का अनु?
तू ये ना माझ्या मांडू ये.
अह. बॅट लागल मोना.
ए आणू बापू तू ये माझ्या मांडू ये उठ. इलू ओ ऐ
मोना बॅट लागल मोना मोना बॅट लागल टाळकीत.
अनुपची अनुपची
पोरं कशी भोवतानी गुंडाळली ती बघितलं का? आज अंकितानं आमच्या समध्या पोरांचं मेकअप केलंय बघा. बापूला तर गण कसा लावलाय.
अरे त्याच्या त्याला लावलाय.
बापून लावलाय रे.
मी चांगलं सगळं दुपारी सगळं कुटू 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 केली.
होय. आणि अनुला पण लावलंय.
हम्या.
आणि गुडीला
म्या. आई ना आईने लावलाच ना.
गुडीला कायच नाही गुडीला एक. अगं हे मीठ फुटलंय योगी डोळ्यापासून हे.
अगदी पावडर मला की सगळं भूत भूत नेऊन बघायचं
पावडर लावली वाल्यात पावडर लावली वाटतं. तरी पण ते मीठ फुटाई काय उन्हात केले ते काम कराय का काय?
डोळे झाला
मोनानं बघा शेंडी बांधली या. मोना तर लय आगावपणा करते शेंड्या बांधती शेंड्या झेंड्या.
वाकलं काय
हं, ऐकून बांधती अजून.
ऐकून तू.
हं.
आणि मी सोडून टाकली
हं. ती दिदा कशी आहे लय आमची खुनशापणा करते तिला. काय करते तिने शेंडी बांधली का हिला बघवत नाही लगेच सोडून टाकते.
मला का घालायची होती
आणि हिनं बघा आमच्या अंकितानं कसा मधनं बांध पडलाय.
तिला पाय येत नाही
जाऊ नका दिदा तसं. बारक्या बहिणीला कुत्रं बघा आमचं बारकं गेलं ते चालेल. अहो पाळलंय त्याला आणि त्याला हाड हाड करून हांडावताय आता बी. दूध पाजलंय म्हशीचं. दारात आलं का त्याला हाणत्यात नाही. दारात यायचं नाही त्याला कुठं जायचं?
वाटाला
कुकून कुठं जायचं कुकून?
चिवताई चिवताई माझ्या अंगणात आणि ते गाणं बघलंय तुझ्या मोबाईलात.
हम्म. माझ्या मोबाईलात गाणं बघितलंय
हा माझ्या गॅदरिंगच मी मी भाग घेतलेला मी भाग घेतलेला.
चिऊताई चिऊताई
हा.
आणि मेरे पप्पा.
हा.
मेला भाऊ
हा.
मेरे पप्पा. चंदन ता.
येऊ नाही तर नाव येऊ कुत्र्याचा पाय मांजराला मांजराचा कुत्र्याला लावते ती.
आवा. पप्पा चंदन ताड़ो से ताड़ो से ताड़ो से सबसे हो सबसे प्यार
पाय कुत्र्याचा मांजराला मांजराचा कुत्र्याला. हम्म बरं असू द्या असू द्या असू द्या असू द्या. आता चिकन खायचं का?
हो मी
कोण करतय? आई करते का नाही?
सबसे प्यार.
अरे खडं खाते काय ग ही? हा आग गाव कुठला वाळूच खडं खाताय. पप्पा कुठं चाललं?
बोल चाललो बोल चाललं
भूर उडून चाललं काय पप्पा?
बोलून चाललं बिपडा टाईट घालून झाली
टाईट कपडे बिपडे घालून चालले दीदी म्हणते. दीदी म्हणते पप्पा कपडे बिपडे टाईट घालून चालले ते.
टाईट घालून चाललं
यावं म्हणलं जरा गावात ना राऊंड मारून.
राऊंड मारून का खायला चाललाय काय?
जत्रा एक जणाची.
हा मग असं आहे की राऊंड माराय आम्हाला पण बोल जाता का?
जेवायची
मग सांगितलंय भाऊजीनं मला.
आता तुम्हाला आणलंय चिकनचं बेत.
हम्म.
आता मी खाणार नाही तुम्ही
तुम्ही आपलं खावा हा
आणि तुम्ही जा मटण खायला
खाणार
आता मी इकडे जणाची बावकीत बोकडाची जत्रा आहे आपलं येतो चार घास खाऊन आपलं त्यांनी बोलवलंय आपलं म्हणल्यावर.
हम्म. अहो अंधार तर पडू दे की इतके लवकर आहे काय तुम्हाला तिथं?
अगं असं लवकर गेलं माहिती लाजते ती ग.
लाजते.
वाढतील जरा ल- उजीड वार उजीड झाले म्हणून आपलं चार काकड जास्त वाढतील.
तवा तवा माणसं नसती ती, एक दोनच असती ती.
होय संपल्यावर गेल्यावर काय नाही हे. बघितलं का दीदीला माहिती आहे समजा.
काय आणू बाई काय
चार दोन
गाडी यायचं या ना.
गाडी वेज आहे.
जय जय बाई
हा?
हं तिला खायला चावतंय का दात आहे का
मटण आवडत नाही तिला
बरं आण आणला माझ्या दोन येड आणतो
येड आणता गाडी बी बरोबर नटलं की आव ती.
हम्म. म्हणजे तिला तिला गाव फिरून आल्यासारखं वाटतं
नटले आव ती
उभा फर्स्ट मधनं एक येडा घालणार फर्स्ट
जीवाला नटतय ती हरिष्टात यो काही सिमेंटची पुती इथंच टाकली ती का दोन तिथं आहे ती दोन इथं आहे ती अशी टाकली ती पुती. इथंच मारते ते येडा गोल गोल. आम्हाला आम्हाला येडा घाल ना काय आम्हाला येडा घाल ना का
हा मग तुम्हाला का
खाल ना या डिपणी बसणं सांडी बसणं. हसतय घ्यावं ती हा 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 करून हसतय हा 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 हसतय. आणू ए आणू आणू
बास आता आणू आहे ना ग.
दात खाते
काय काय म्हणाव
उतर.
अला उतरलं गेला.
बाबा झालं पोट भरलंय त्याचं किती बासतय.
हुशार आहे बाय माझी.
अहो पाय अडकलाय गाडीत. निघला निघला.
आणू बसत आहेत आता नटलं तेवढंच त्याला एक येडा हाणला की नटलं.
ती गाडी का चालली
बसलं एकच बसलंय बा.
बसलं
माग बसले.
शिमेट अगं शिमेटला हात लावतील पोरं पुढं तूच पुढं सारखी शिमेटला चिटकून बसली आहे सर मोना मोना पुढं सर आणू सर पुढं.
गाडी गेलती. लांब सारखा लांब सरका मोर. लांब आहे का मी बी. हम्म सरका मोर या.
मी तर फुलाची
हम्म आज लय तापत होता आज काय पाऊस येत नाही भर.
आणू जा पुढं बस. आज नाही काल पावसान सगळा धिंगाणा केला झाकून ठेवलं म्हणून आपलं ते खड्डा वाचला.
आम्ही तर ते खड्डा बांधलेला
लय आलता पाऊस
हा
लय आलता ना.
लय मोठं लाट
एवढा मोठा लाट तुझ्या म- कवळ्यात मातला का पाऊस? आ रस्त्याला पाणी होत.
याच त्याला पाणी होतं. इथं पण वाट्या पण ती जाळा पण घेत नव्हती.
झाड पण दिसत नव्हती रात्री का ही काय म्हणते रातचीच अगं मम्मी पाऊस लय आलाय झाड पण दिसत नाही ती.
सगळी घेत नव्हती.
जिकडे बघल तिकडे पाणी.
होत
हं. लय बोलती अनुराधा वा.
अनुराधा.
अनुराधाचा आणि बापूचा ठेका बोलण्याचा घरात लय आहे गोडा.
मग काय?
ठेक्यात बोलते ती दोघं. गजग खेळतय बघा पोरग. आता यांना बॅट बॉल खेळायचा असतो का गजग खेळते ती याला?
दोघं शांत आहे ती भरती. घरात म्हणलं ती दोघं शांत आहे ती.
गजग खेळते येतोय का बापू तुला र?
नाही येत. पण तू पण तू या खाली खेळताना
पोरे पोरींचा खेळ खेळतो काय?
का बापूला बापू बापू लागल कोणाला तुझं कुठं खेळू नका. खेळू नका तसं लागल कोणाला टकोऱ्यात
पोरींचा खेळ खेळतोय बघा हे बी जलतंय इकडं. खेळ खेळ जल. कसं जलतंय? आई आई येऊन बसली की शिजलं काय का? शिजाय घालून आई बाई. काय गप्पा चालले त्यांच्या ऐकायला.
हा तिला पण ऐकू वाटते ए मम्मी मम्मी ए मम्मी तिला पण गप्पा ऐकू वाटते त्या
हा तू खेळते बी गज ग. गरम होतंय घरात म्हणून बाहेर आली. होय आणि तुला बी लय जाणत्या माणसासारख्या गप्पा मारू वाटते त्या. म्हातारी झाली आमच्या दात पडकी एक एक कशी दोन आहे ते हिचा बी दात पडलाय.
माझं नाही तळवायला
तुझा टाइम आहे अजून पडायला.
माझी काली येत म्हणून आहे तुला
एकदम कार आहे तुझं दात वे मग आम्हाला चावू नको बाया तेवढी तू. हे कुठं येत आहे ग खडं उचलून? ए बाहुली फेकतोय तर समधीकडे बघाल तिकडे खडं जायचं.
मला खेळायची
निवडून नीती याच. आणू.
चांगलं चांगलं
अगं तिचं दिवसात किती चालायचं किती होत असेल?
अगं ते चार पाच किलोमीटर तर चालत असेल दिवसाला.
द्या द्या अजून एक.
चल
नाही हाण. माझ्या पुढचं
अहो ते घरामाग मागा ऊन उतरल्यापासून किती फेर दोन चार हजारा घालून आलं.
अजून एक दे दे हातात
मग काय
बांधकाम कुठवर चाल चालू आहे बघतोय येतोय माघारी.
मालक आहे ते मालक आहे.
हा? मालकी नाही मी. आ चोखाच्या.
मम्मी कुठे हातात दगड घेते
आ
दे अजून एक. द्या
हं. मला दे.
मला दे. मला मला.
ते कोणालाच देत नाही आता आता बसा एकटंच बसा बना.
टाकलं.
बांधकाम कुठवर आलंय बघून ये आणू आणू.
आणा ए आणा मिस्त्री काय करते बघूया जा.
अजून लय चालू या. माग बघून या माग बघून या
तुम्ही गेला नाही काय आता तिकडे द्यायला काय?
आ- आलोय जाऊन बघून आलोय सगळं.
चल आपण जाऊ जाऊन ये चल
निघालोय आता घर.
जा म्हणलं मी भाऊजी तुम्हाला.
जाऊ
हम्म. आता काय थोडं राहिलो का हात भरवायचं त्यासाठी
हम्म.
पप्पा आम्ही मागं जाऊ
हा
नका बसा हिता.
नको आता
सिमेंटला हात लाव पत्र्याला हात लाव करता या.
काडीला लाव.
कशाला?
दाराला
दाराला काढलं.
सिस्टर तू लय बोलू नको.
सिस्टर सिस्टर म्हणायला लागली ती दिवस शब्द इंग्रजी शिकायली बोलायला. कुणी सांगितलं तुला इंग्रजी बोल म्हणून?
आमच्या पुस्तकात होतं.
आ
आमच्या पुस्तकात
सिस्टर नवा.
सिस्टर म्हणजे म्हणजे बहिणीला म्हणते ती.
यार बापू गप की लागेल कुणाला तर.
सिस्टर म्हणजे बहीण. आईला काय म्हणायचं?
आईला मदर मदर फदर
हं? अम, पप्पा फादर कोणाला म्हणायचं?
पप्पाला.
ओ बाई ह्याला बी कळतंय की.
आणि
मग काय
आजी.
तिला काय म्हणायचं?
आजीला ज्ञान मदर
ज्ञान नव ग्रँड.
आणि आजोबाला ज्ञान फादर.
येत येत येत. बहिणीला काय म्हणायचं?
अंकल. सिस्टर.
आणि भावाला?
अंकल.
अंक
ए अंकल चुलत्याला म्हणते ते आणि चुल अं, चुलतेला चुलतीला आंटी म्हणते ती.
भावाला ब्रदर म्हणायचं.
आणि बारक्या बहिणीला?
बारकी म्हणजे आंटीच म्हणते का म्हणते सिस्टरच म्हणते ती वहिनीला.
ए
तर दोस्तानो येतो आता जाऊन बघा गावात.
जावा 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 चला आम्ही बी खातो करून दरून.